नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण परफेक्ट हॉटेल स्टाईल जीरा राईस बघणार आहोत. परफेक्ट म्हणजे कसा, अगदी मोकळा सळसळीत झालाय, पण 100% शिजलेला आहे, पांढरा शुभ्र आहे, चव म्हणाल तर अप्रतिम बनून तयार झालाय. रेसिपीला सुरू करण्याअगोदर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. जीरा राईस बनवण्याकरता इथे मी 1 कप बासमती लॉंग ग्रेन rice घेतला आहे. या व्यतिरिक्त तुम्ही सोना मसुरी किंवा कोलम तांदूळ घेऊ शकता, त्याचासुद्धा भात खूप छान होतो, मोकळा सळसळीत होतो आणि शिजतो देखील छान. तांदूळ जर चांगला पिवळसर रंगाचा असला की समजून घ्यायचं हा जुना आहे आणि जुन्या तांदळाचा rice किंवा भात खूप छान होतो. तांदळामध्ये पुरेसं पाणी घालून स्वच्छ दोनदा आपण हे तांदूळ धुवून घेणार आहोत. तांदूळ धुतल्यानंतर यामध्ये पुरेसं पाणी घालून कमीत कमी 20 ते 25 मिनिटांसाठी हे तांदूळ जे आहे ते पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायचे. तर इथे 25 मिनिटे झालेली आहे, बघा तांदूळ भिजून तयार झालाय. आता यातलं मी पाणी काढून घेणार आहे. इथे एक पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये साधारण 1.5 चमचा साजूक तूप घातलंय. साजूक तुपामुळे खूप छान चव येते. साजूक तूप नसेल तर बटरही वापरू शकता किंवा थोडंसं बटर, थोडासा तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. पण जर तुम्हाला साजूक तुपाची चव आवडत नसेल तर इथे तुम्ही तेलही वापरू शकता. आता यामध्ये एक मोठी काळी वेलची घालायची आहे, ती मी थोडीशी फोडून घेतली आहे म्हणजे याचा फ्लेवर उतरेल. आणि 2 लवंगा आहेत, 2 तमालपत्र आहे आणि मुख्य इन्ग्रेडियंट म्हणजे यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जीरा राईसमध्ये शक्यतो शहा जिऱ्याचा वापर होतो. जिरं आणि शहा जिऱ्यामध्ये काय फरक आहे, तर शहा जिरं थोडंसं बारीक असतं आणि ते फ्लेवरला जास्त स्ट्रॉंग आहे, इतकाच फरक आहे. पण मीही इथे साधंच जिरं घेतलंय, त्यामुळे त्याचासुद्धा फ्लेवर खूप छान येतो. जिरं तुपावर चांगलं फुलू द्यायचं आहे, तेव्हाच त्याची चव जी आहे खाताना चांगली लागते किंवा एक त्याचा क्रंची फ्लेवर येतो. आणि जर जिरं चांगलं फुललं नाही तर ते वातड लागतं. आता निथळलेले तांदूळ मी ह्या फोडणीमध्ये परतून घेतलेले आहेत साधारण 1 मिनिटासाठी. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला दुप्पट पाणी घालायचं आहे, म्हणजे जर 1 कप तांदूळ असेल बासमती rice तर यामध्ये आपल्याला 2 कप पाणी घालायचं आहे. चवीपुरतं आता मीठ घातलं आहे आणि यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाच्या रसामुळे ना तांदूळ जो आहे किंवा rice जो आहे तो खूप छान पांढरा शुभ्र होतो. ही टीप तुम्ही नक्की करून बघा. आता तुम्ही मला लिंबाच्या रसामुळे भात आंबट तर होत नाही ना, तर नाही, बिलकुल तो आंबट लागणार सुद्धा नाही किंवा लक्षात सुद्धा येत नाही की यामध्ये आपण लिंबाचा रस घातलाय. आता इथे बघा उकळी आल्यानंतर साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी मध्यम आचेवर हे मी उकळून घेतलंय आणि त्यानंतर यावर आता झाकण ठेवून आपण तांदूळ शिजेपर्यंत हे वाफवणार आहोत. अधूनमधून झाकण काढून एकदा हलवून बघायचं, फार वेळ लागत नाही, पटकन होतो हा rice.
तर एकदा हलवून घेते. तर बघा तळाशी अजून यामध्ये बऱ्यापैकी पाणी आहे आणि तांदूळसुद्धा शिजायचा बाकी आहे. एकदा बोटाने दाबून तुम्ही चेक करून घेऊ शकता. साधारण 70% शिजलं गेलेलं आहे, आणखी थोडंसं बाकी आहे. तर पुन्हा यावर झाकण ठेवून आता आपण हा तांदूळ जो आहे तो शिजवून घेऊयात. तर आणखी 5 मिनिटांनंतर झाकण काढून बघितलं, बघा खूप छान हा तांदूळ जो आहे तो शिजलेला आहे, पण तांदळाचा दाणा जो आहे तो तुटत नाहीये, छान मोकळा सळसळीत झालाय. बोटाने दाबून बघितलं तर छान मॅश होतोय. इथे आता गॅस बंद केलाय. अगदी शेवटी यावर मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर पेरून घ्यायची आहे आणि तयार आहे अगदी हॉटेल किंवा रेस्टॉरंट स्टाईल परफेक्ट असा जीरा राईस. दाल तडक्याबरोबर जिरा राईसचं परफेक्ट कॉम्बिनेशन जातं. तर नक्की हा rice तुम्ही ट्राय करा. केल्यानंतर कसं झाला हे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.